Hello everyone, welcome to my show, ज्याचं नाव आहे हसत जगूया. नमस्कार मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो. हो, हे जाणून बुजूनच म्हटलं, कारण आपल्याला मैत्रिणीच नाही का? अरे आपले गुणच तसे. बऱ्याच वर्षांनी एक मैत्रीण भेटली रस्त्यात, म्हणते अरे तुला मित्रांची मैत्रिणींची आठवण वगैरे काय येते का? म्हणलं, मित्र तर सोबत आहेत, तू एकदा स्वप्नात आली होतीस. ती उत्सुकतेने मला विचारते काय करत होते? मी म्हटलं आता नको म्हणत होतीस. मित्रांनो, आई आणि बायको यांना सॅटेलाइट असतात, यांना सगळं माहीत असतं, सगळं सगळं दिसत असतं. फक्त यांच्या डिशमध्ये जोपर्यंत पाणी जात नाही ना तोपर्यंत या खरखर करत नाही. एकदा यांच्या डिशमध्ये पाणी गेलं की तुमचा डिस्प्ले गायब. अजून महिलांना एक सांगणं आहे, नवरा आणि दूध एकसारखे असतात, जास्त तापले ना की उतू जातात. म्हणून या दोघांच्या नादाला लागायचं नाही. फक्त गुपचूप काय ती साखर टाका आणि मलई खाऊन घ्या.